एक तास ड्राईव्ह करून गेलो त्या पोलीस स्टेशनला. पोलीस स्टेशन गेलो, हवालदार होते, बसले होते. गेलो होतो, जाऊन बसलो मी. मी तर सांगितलं मी असं असं, मी त्यांना सांगितलं नाही की मी चार्ज घ्यायला आलो म्हणून. तिथे गेलो, डायरी मागून घेतली. त्यांना वाटलं व्हिजिटला आलेले आहेत, पोलीस स्टेशन PI नव्हतेच, व्हिजिटला आलेले PI control रूमचे आहेत. ठीक आहे, घेतलं चार्ज घेतलं, मी डायरी गेली, ती डायरीची कॉपी आणि फॅक्ट ऑर्डरची कॉपी दोन्ही SPला फॅक्स केलं. मग त्यांनी ऑफिस सुप्रिटेंडला बोलून ते हे केलं, आणि त्या दिवसापासून मी त्या पोलीस स्टेशनला इन्चार्ज म्हणून काम करायला लागलो.
ऑर्डर दिली.
मग ऑब्व्हियसली मी इम्पार्शियल राहिलो. दोन्ही लोकांना पोलीस स्टेशनमध्ये लांब ठेवून काम करत, माझं मी काम करायचं. मग एकदम माझं माझंच काम. मग स्टाफ सगळा आमचा डिवाईड होता, त्या पोलीस स्टेशन स्टाफ डिवाईडच होता. म्हणजे एक ह्यांना लॉयल किंवा त्यांना पोलीस स्टेशनमध्ये काय लिहिलं आहे काय नाही, डायरीमध्ये काय, लगेच दोघांना कळायचं, अशी अवस्था होती.
त्यांना लॉयल. दोघांना.